गावाला शिकवणं, वळण लावणं, संगोपन करणं हे आपलं कर्तव्य आहे. जसं व्यवहारामध्ये तुम्ही कमवण्याचं त्याला दोन अक्षराचं ज्ञान करता, तसं धर्माचं सुद्धा ज्ञान करणं हे आपलं गरजेचं आहे. म्हणून धर्म रक्षती रक्षतः, धर्माचं जर रक्षण तुम्ही केलं तर तुमचं रक्षण धर्म करणार आहे. ईश्वराच्या विचाराचं रक्षण तुम्ही केलं तर ते परमेश्वराचे विचार तुमचं रक्षण करणार आहे. ईश्वराच्या भक्ती मार्गावर जर तुम्ही चालले तर तो भक्ती मार्ग तुम्हाला तरून नेणार आहे. अशामध्ये हे जीवन आपलं वृद्धिंगत करणं आणि जेवढं होईल तेवढं परमेश्वराचा विधी आचरणं, ईश्वराचा देवधर्म करणं, नामस्मरण करणं, पारायण करणं, अन्नदान करणं. मग विधीमध्ये पुष्कळशे विधी आहेत, आचरण्यासाठी भरपूर विधी आहेत. एकच विधी करायचा आणि मी तो करत राह, मी करून राहिलो, मला आता वेळ नाही असं म्हणायचं नाही. तो विधी त्यातून दुसरा विधी करायचा. जसं आता समजा पारायण करत असले आणि पारायण करता करता दुसरा विधी काही उपस्थित झाला तर तो पारायण सोडून द्यायचं, दुसरा विधी करायचा. नाही हे देवदेवच मी हेच करील असं म्हणले नाही जमत. एका विधीच्या ठिकाणी रमण रूप व्हायचं नाही. शरदोबाची गोष्ट सांगितली, एकाच विधीच्या ठिकाणी रमण रूप झाले आहे की नाही, भिक्षेचा वेळ टळून गेला. कोण्या वेळेस कोणता विधी करायचा, किती वेळ करायचा याला सुद्धा महत्व आहे. तो विधी सोडून द्यायचा, पुन्हा दुसरा विधी करायचा. भिक्षेचा अवसर टळून गेला आणि ते विजनच करत बसले झाडाखाली, विजन करत बसले, भिक्षेचा वेळ टळून गेला, मग लोक सगळे रानात निघून गेले, काहीच भेटलं नाही, मिळालं नाही. मग रस्त्याला रस्त्याने कोणी वांती केली होती, ती वांतीत भक्षण केली. हे चरित्र सांगलं होतं आपण स्मृती.
मागं.
हा.